Railway अपघातावरती पोलिसांनी काय उत्तर दिलंय ते आपण पाहूयात.
लोकल ट्रेन का जो प्रॉब्लम है ये रेलवे के संज्ञान में है, रेलवे इस पर कार्य कर रहा है, लेकिन जो प्रॉब्लम है और जो समय है उसमें थोड़ा ज़्यादा लग रहा है, ये मैं मानता हूँ। यात्रियों को भी समझाने का प्रयास करते हैं, इस तरह से जान जोखिम में डाल करके न चलें। ट्रेनें बढ़ाई जा रही हैं और ये भी प्रयास किया जा रहा है कि आने वाले समय में, जैसा मंत्री महोदय ने कहा है कि ये सारे दरवाजे बंद करने वाले ट्रेनें चलेंगी।
सर, आज आज कितने लोगों की मौत हुई है इसमें, कितने लोग घायल हैं?
समय लगेगा, समय लगेगा। अभी चार चार के बारे में पता चला है, चार की मौत हो गई है।
हेमंत कुमार आरपीएफ के डी आई जी इस वक्त हमारे साथ हैं, उनसे बात करते हैं। सर, पूरी जानकारी बताइए कि आपको क्या जानकारी मिली?
लोकलमधून पडल्यानं सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. सकाळची ही घटना आहे. दिवा मुंब्रा दरम्यानची ही घटना आहे. C S M T मधून कसारा ते C S M T जाणाऱ्या रेल्वेमधून सात ते आठ जण पडलेले आहेत. काही जखमी आहेत तर सहा जणांचा मृत्यू झालाय.
एकूण चौदा लोक जखमी झाले होते, त्यापैकी पाच जण मृत पावले आहेत. दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होतात, ते दरवाजात लटकलेले लोक होते, ते एकमेकाला घासून पडलेले आहेत आणि त्यामुळे दुर्घटना घडलेली आहे.
एकंदरीत या ज्या घटना घडत आहेत, गर्दीच्या वेळेस होत आहे, एक उपाययोजना झाली पाहिजे, ती उपाययोजना होत का नाही किंवा त्याच्यावर त्या सर्व प्रयत्नही केले जातात, मात्र ह्या घटना घडतच आहेत.
रेल्वे प्रशासन सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहे जास्तीत जास्त, अजून पण पुढे करेल.
सर, जे मृत्युमुखी पडले त्यांची काय ओळख अद्याप?
काही जणांचे नावं निष्पन्न होत आहेत, चालू आहे ते.
हे ना पकडणं, भूत पकडणं.